कमाल आहे एवढंच म्हणू शकते मी की अर्थातच म्हणजे आता माननीय मुख्यमंत्र्यांवर आपण विश्वास टाकूया की जर हे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा इश्यू असेल तर केंद्र सरकारचा माझा अनुभव तुम्हाला सांगतो, केंद्र सरकारमध्ये जेव्हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा इश्यू प्रूव्ह झाला तेव्हा सोनियाजींनी राजीनामा दिला होता. मला अजूनही तो दिवस आठवतो. त्याच्यामुळे ऑफिस ऑफ प्रॉफिट हा नियम कायदा हा संविधानातच आहे. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्री आता जी इन्क्वायरी लावतायत आणि जर अजित पवारांच्याच पक्षाचे लोक म्हणतायत की त्याच्यात काही सत्य असेल तर अजित पवार राजीनामा देतील, तर त्यांचं हे काहीतरी स्ट्रॅटेजी असेल त्यांच्या पक्षाची, मला खरंच माहिती नाही, कारण का माझं काही त्यांच्याशी कुणाशी बोलणं नाही. एकतर एक ही सगळी एक चर्चा नॉर्मली आम्ही एक पंधरा दिवसांनी महाविकास आघाडीचे सगळे लोक भेटतच असतो. त्यातून इलेक्शन अनाऊन्स झाल्यानंतर काही कोऑर्डिनेशन, प्रत्येक जिल्ह्यात स्थानिक काय परिस्थिती असेल, कसं पुढे जायचं आणि कोऑर्डिनेशनची कमिटी, टीम्स कशा करायच्या याची एक साधारण मोठा मोठा अशी एक चर्चा झाली आज सकाळी. आणि पुढचे वीस पंचवीस दिवस जी काय इलेक्शन राहील, बावीस पंचवीस दिवस, त्याच्यामध्ये कशा जबाबदाऱ्या वाटून घ्यायच्या याच्यासाठी आम्ही आज भेटलो होतो.
काही आज एक अ, पाऊल आपल्याला पुढे पडल्याचं पाहायला मिळालं, खास करून चंदगडबाबत. दोन्ही राष्ट्रवादी स्थानिक पातळीवर एकत्र येतात अशी माहिती मिळते. आगामी काळात हाच अ, जो ही अ, टप्पा आहे, हा पुढचा आम्हाला एक टप्पा पाहायला मिळू शकतो का? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येईल, करण्याच्या ज्या काही चर्चा मागच्या काळात सुरू होत्या त्या खरंच होऊ शकतात.
एकतर मला वाटतं शशिकांत शिंदेजींनी याचं उत्तर तुमच्या चॅनलवरच तुम्ही ऑलरेडी दाखवताय, त्याच्यामुळे वेगळं जेव्हा प्रदेशाध्यक्ष काही बोलले आहेत त्याच्यात वेगळं अजून मला बोलायची मला वाटत नाही फारशी गरज आहे. पण अर्थातच स्थानिक पातळीवर आज सकाळीच चर्चा झाली की अनेक ठिकाणी अनेक पक्ष स्थानिक मुद्दे, स्थानिक प्रश्न याच्यावर बरेच परम्युटेशन कॉम्बिनेशन पुढच्या काही दिवसात तुम्हाला सगळ्यांनाच दिसतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक पुढच्या दोन चार दिवसात पूर्ण स्पष्ट चित्र राज्याचं सगळ्याच पक्षांचं तुम्हाला दिसेल.
पण असं काही अ, योगायोग आहे का आणखी पुढच्या काही दिवसांमध्ये अ, महाराष्ट्रभर आपण जात आहे?
मी खरं तर माहिती नाही घेतलेली, मी तुमच्या चॅनलवरच शिंदे साहेबांचं स्टेटमेंट पाहिलंय, त्याच्यामुळे ती मी तुम्हाला मगाशी म्हणले तसंच की प्रत्येक भागामध्ये सगळ्यांनीच मिळून आज प्रत्येक पक्षांनी आणि आमच्या आघाडीने निर्णय घेतलाय की हा स्थानिक इलेक्शन आहे, कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी स्थानिक मुद्द्यांवर अनेक वेळा हे विषय येत राहतात, काही वेगळी समीकरणं त्या तेवढ्यापुरती, म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र होती त्यावेळीही अनेक वेळा अशी परिस्थिती झालेली, सगळा पक्ष एक होता, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आणि उभ्या महाराष्ट्राने ती पाहिलेली.
दिल्लीत काल जो स्फोट झाला.
हे पुढच्या दोन तीन दिवसातच स्पष्ट होईल खरं तर. It's too early to say anything.
ताई, पुणे
कारण याचं कारण आता आता खूप स्थानिक लेवलला चर्चा चाललेल्या आहेत, लोक फॉर्म भरतायत, त्यामुळे दोन चार दिवसात जास्त संयुक्तिक होईल मी बोलणं, कारण का अजून राज्याचा सगळा डेटा आलेला नाही, आत्ताच तर फॉर्म भरायला सुरुवात झाली.
मनसेच्या बाबतीत आता शरद पवार म्हणाले की सर्वांनी मिळून एकत्र करून आगामी निवडणूक आपण लढावी. तर हे शरद पवार सकारात्मक आहेत मनसे?
आज आज आमच्या चर्चेमध्ये कोऑर्डिनेशन, जबाबदारी ह्याच्यावरच चर्चा झाली. काही स्पेसिफिक आघाडी, आज इंडिया अलायन्सची मीटिंग होती आणि त्याची सविस्तर चर्चा आमच्या झाली आणि बाकीचे जे विषय आहेत ते वरिष्ठ नेते घेतील. आम्ही सगळे कोऑर्डिनेशनसाठी बसलो होतो.
वैयक्तिक.
मला वैयक्तिक मत असण्याचा अधिकारच नाही. एक तर दोन एक दहा पंधरा दिवसापूर्वी तुमच्या सगळ्या चॅनलनी किरण जे अहिल्यानगरचे आहेत त्यांची स्टोरी मी पहिल्यांदा पाहिली, त्याच्यानंतर वर्तमानपत्रात वाचली आणि त्याच्यानंतर पुण्याच्या चॅरिटी कमिशनरकडे किरण भाऊ आणि दंगेकरजी हे दोघं गेलेले मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात पाहिले. योगायोगाने ते आज मुंबईत होते. माझे आणि त्यांचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षांचे, आम्ही एकत्र कामही केलेलं आहे किरणनी आणि मी, त्यामुळे ते सगळे कागदपत्र घेऊन ते आज आले होते. विषय अतिशय गंभीर आहे. कुठलाही राजकीय पक्ष असू दे, भले तो आमचाही असू दे, पण कुणाचीही जमीन हडप करून त्याच्यावर पक्षाचं ऑफिस बांधणं हे अयोग्य आहे, हे चुकीचं आहे. आणि त्यातून ती जैन समाजाने चांगल्या कामासाठी, शिक्षण असेल, आरोग्य असेल, अशा कामासाठी दिलेली जमीन त्याच्यावर काहीतरी कागदपत्रांचं चुकीचं करून जर कोणी त्यांच्या राजकीय पक्षाचं ऑफिस तिथे बांधत असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करते. माझी माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जसं तुम्ही पुण्यामध्ये लक्ष घातलं तसं तातडीने तुम्ही अहिल्यानगरच्या या विषयामध्ये घातलं पाहिजे. सातत्याने ही व्यक्ती सातत्याने संपूर्ण राज्यामध्ये उलटसुलट बोलून जातीयांमध्ये जिथे प्रेम आहे तिथे तेढ निर्माण करायचं पाप सातत्याने करतात. माझ्याही लोकसभा मतदारसंघात ते येऊन गेलेले होते. त्या काळामध्ये राहुल कुल स्थानिक आमदार आणि मी जरी आम्ही वेगळ्या विचारधारेत काम करत असलो तरी आमच्या दोघांचाही लोकप्रतिनिधी म्हणून नैतिक जबाबदारी होती. आणि मी राहुल कुलांचे पहिल्यांदा नाही, तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा जाहीर आभार मानते की जेव्हा ही घटना झाली दौंड तालुक्यामध्ये तेव्हा मी जेव्हा राहुल कुलांना फोन केला त्यांनी सहकार्याचीच भूमिका दाखवली आणि आम्ही दोघांनी कुठलाही राजकीय स्टँड नव्हता. दौंड तालुक्यात आम्ही कुठलीही गडबड किंवा यांच्यामुळे, यांच्या भडक भाषणांमुळे आम्ही एकही चुकीची गोष्ट होऊ देणार नाही. आणि त्याच्यामुळे मग दिवाळीनंतरचं स्टेटमेंट, उलट सुलट स्टेटमेंट, मग मी तुमच्या चॅनलवर वाचलं की त्यांच्याच पक्षांनी त्यांना नोटीस पाठवली. त्याचा पुढे काय झालं पक्षाला पण माहिती आहे का नाही देवालाच ठाऊक. पण ती परिस्थिती असताना आता हे जैन समाजाची जर ही जमीन चुकीच्या पद्धतीने यांनी घेतली असेल आणि त्याच्यावर राजकीय पक्षाचं ऑफिस जर काढलं असेल ते चुकीचं आहे. त्याच्यावर ऍक्शन माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलीच पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे.
ताई
याची इन्क्वायरी झाली पाहिजे पहिलं मुख्यमंत्र्यांनी. आणि माझी हात जोडून माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, माहिती काढा, त्याच्या आधी कृपा करून क्लीन चिट देऊ नका.
ताई अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आता सुनील तटकरेंच्या संपूर्ण हातात जातोय का, अशा पद्धतीने प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळतोय. काल त्यांच्या पक्षाच्या प्र, प्रवक्त्यांची यादी आली, त्या यादीतून रुपाली ठोंबरे पाटील असतील, वैशाली नागवडे असतील, अमोल मिटकरी असतील, ह्या तिघांनाही वगळण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या जागी इतर इतरांना संधी दिली आहे. हे सातत्यानं तिन्ही प्रवक्ते जे होते ते अजित पवारांची बाजू धरणारे होते. कुठेतरी अजित पवार आणि सुनील तटकरे यांचं शीतयुद्ध काय त्यांच्याच पक्षात सुरू आहे.
हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. आता पक्ष कसा चालवायचा वगैरे ते तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, मी कसा त्याच्यावर बोलणार.
माणिकराव कोकाटे हे लोकांनी काय केलंय की अजित पवार
एक वन ॲट अ टाइम. मी चालले आज रात्री, मी आज रात्री कसं आहे काय होईल मला सांगता येत नाही, मी काय ज्योतिषी नाही सांगायला. पण त्याचबरोबर आम्ही अपेक्षेने चाललोय. शिवसेनेची पण सगळी टीम चालली आज रात्री. योगायोगाने मला वाटतं मोठा मोठा आम्ही सगळे एक एकाच फ्लाईटवर असू जास्ती करून. आम्ही सगळे आज चाललोय, उद्या अकरा वाजता आम्ही असू नेहमीप्रमाणे हरत सुप्रीम कोर्टात. बघूया काय होतं.
माणिकराव कोकाटेंनी एक महत्वाचं स्टेटमेंट केलंय की कुठेतरी माणिक पवारांनी
महाराज
असं त्यांच्याच पक्षाचे नेते म्हणतात.
माणिकराव कोकाटे मंत्री.
ते कॅबिनेट मंत्री आहेत ना.
हो.
याचा प्रश्न या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्यांच्याच पक्षाला विचारा. मी कसं म्हणजे धन्य बाई.